प्रभाग क्रमांक 4 येथील वीर फकीरा चौक कस्तुरबा मार्केट दरम्यान रस्ता डांबरीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक विनायक विटकर, भाजपचे राजकुमार काकडे, अजित गायकवाड, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, डॉक्टर कासलीवाल, डॉक्टर हरकुट आणि स्थानिक रहिवाशांकडून व्यापारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला.
आज प्रभाग क्रमांक 4 आर्य समाज मंदिर या ठिकाणी आमदार विजय देशमुख मालक यांच्या निधीतून 27 लाखाचा रस्ता आमदार विजय देशमुख मालक यांच्या प्रयत्नांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा निधीतून या ठिकाणी मंजूर होऊन रस्त्याचं काम सुरू होत आहे. या रस्त्यासाठी या भागातले सर्व नागरिक यांनी सातत्याने प्रयत्न केलेत. या भागातले नगरसेविका वंदनाताई, या भागातले नगरसेवक विनायक भाऊ असतील, काकडे काकू असतील, या तिन्ही नगरसेवकांनी आमदार विजय देशमुख मालक यांच्याकडे पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून घेतला. आणि मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी रस्ता नसल्यामुळं नागरिकांना हाल होत होतं, पण आज सर्वजण समाधानी आहेत की या ठिकाणी एक अतिशय चांगला रस्ता आणि मोठ्या निधीचा रस्ता या ठिकाणी होत आहे. या भागातलं प्रभाग क्रमांक 4मध्ये ज्या वेळेस 2017मध्ये या भागातल्या नागरिकांनी 4 नगरसेवक निवडून दिले भारतीय जनता पार्टीचे, त्यावेळेस आमदार विजय देशमुख मालकांनी या भागातल्या नागरिकांना शब्द दिला होता की या भागात कुठलेही निधी कमी पडू देणार नाहीत आणि त्या शब्दाला तंतोतंत खरे ठरत मला वाटते प्रभाग क्रमांक 4 हा सोलापूर शहरातला दलित वस्ती असो, नगरोत्थान असो, या निधीमध्ये अग्रेसर असून या सर्व प्रभागांमध्ये नंबर 1चा प्रभाग असं या ठिकाणी बघायला मिळत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुधारणा योजनेअंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 4च्या माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या प्रयत्नाने वीर फकीरा चौक ते कस्तुरबा मार्केट दरम्यान 18 लाखांच्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला.